जय गजानन माऊली भक्ती तरंग गुरुदेवा या आपले YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे असेच भक्ती भजन आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद सकाळी उठून दर्शना जाते गगायचे सकाळी उठून दर्शना घेते गगायचे दु runा मंदिरा दिशा ते मुक्ताबाईचे दु runा मंदिरा दिशा ते मुक्ताबाई सकाळी उठून दर्शन घेते गगाईचे सकाळी उठून दर्शन घेते गगाईचे दरून मंदिर दिसते मुक्ता बाईचे मंदिर मंदिरा मुक्ताबाईचे मुक्ता मंदिर दिसते मंदिरा दिसत मुक्ता बाईचे पंढरीत माना पिता ग महिन्याचा निरोप होता ग ಪಂರಿತ ಮಾನ್ ನಿರ ಪವತ ಗ ನಿರೋ ಪವತ ಗುಠರ್ಶನ ಗೇತ ಗಗಾಯ ಸಕಾ ಉ ದರ್ಶನ ಘತೆ ಗಗಾಯ ಧುರುನ ಮಂದಿರ ದಿಸ್ತ ಬಾಚುನ ಮಂದಿರ ದಿಸ ಪಂ ಮಂಡೀತ ಸಕಳ ಉ ದರ್ಶನ ಗಗಾ ಸಕಳ ಉ ದರ್ಶನ ಗಗಾ ಧರ್ಮ ಮಂದಿರ ದೇ ಮುಕ್ತಾಯ चुरुना मन्दिर दिसाते मुक्ता बाईचे चला ग जनी जावू विठ्ठलाचा दर्शन घेऊ दर्शन घेऊ दर्शन घेऊ सकाळी उठून दर्शन घेते गाईचे सकाळी उठून दर्शन घेते गगाईचे गगाई दुरून मंदिर दिसते मुक्ता बाईचे दुरून मंदिर दिसते मुक्ता बाईचे ಆಗದ ಲಿಲಾ ತು ಕಾರಾಮೈ ಕುಂಟಿ ನಾನೇ ಲೀನಾಂಟಿ ರಾಮೈ ಕುಂಟಿ ಗುಮಾಮೈ ಕುಂಟಿ ಗುಠರ್ಶನ ಗೇತೆ ಗಗಾಯ ಸಕಳ ಉ ದರ್ಶನ ಗಗಾಯ ಮಂದಿರತೆ ಮುಕ್ತಾ दुरु मन्दिरादिसते मुक्ता बाई